10 वाजले तर इथं आणि आज सकाळचं 10 वाजताच पॅकिंगला घेतलं आहे. त्याचं कारण पण असं आहे की आज आहे शुक्रवार आणि मला करायच्या तर त्या पुरणपोळ्या. तर या जेवायला सगळेजण. तुम्ही म्हणता ना का कशाच्या ग पुरणपोळ्या, तर ताटं भरायच्या इथं. आणि आखाड्याच्या महिन्यातला ही शेवटचा शुक्रवार आहे ना नानी?
अजून हा बरोबर.
शेवटचा शुक्रवार आहे. आखाड्याच्या महिन्यात लक्ष्मी आईला सवासणी घालावं लागतं त्या. आणि मी तुळजापूरला गेलते ना, ते ताटं पण भरायचे ते ती मला. तर आता पॅकिंग करायचं सकाळ सकाळ, तुमची आधी <laughs> सगळं जिथली तिथं करायचं. आणि नाणींचं चालल्यात खजूर ड्रायफ्रूटचं लाडू करायचं. ताई नाही तर ताईंना पण आज काम आहे या, ताईंना पण आज ते सवासणीच घालायच्या त्या. आणि चला आजच्या माझ्या ताईसाहेबांच्या कुणाकुणाची ऑर्डर पेंडिंग आहेत अजून ते दाखवते तुम्हाला. अजून ॲड्रेस लिहायचं राहिलेत बरं का, नाही तर काय कवितानी ही पॅकिंग केलं नसतं.
एक मी दे पॅकिंग.
गणेश सकाळ सकाळ गेलता आणायला.
मला वाटतं बाहेर ठिकाणी द्यायचंय काय जणू, बाहेर ठिकाणी जायचंय काय जणू.
किती तूप दिलं या कविताबाईच्यातलं तूप? हे तूप असतं. माऊलीवाल्यांचा नंबर मागता आणि लिटरचा रेट विचारता. 600 रुपये लिटर असतं. ऑल इंडिया जातं त्यांचं बी तूप. महाराष्ट्रात 50 रुपये कुरिअर चार्ज येतो आणि महाराष्ट्राच्या बाहेर 100 रुपये येतो. मी सांगते म्हणून एकदा कविताकडलं तूप घेऊन बघा, मी सांगते म्हणून. आणि इथं नाणींनी त्या भरणीत होतं ती थोडंसं वतलं राहिलेलं. आणि आता पहिल्यांदा डिंक तळून घ्यायचं आहे, नंतर ना काजू बदाम तळायचे ते इथं, आणि नंतर ना बाकीचं मटेरियल. आता ते तुपामध्ये ना काल भाजून घेतलंय सगळं. हे दिसतंय ना, हे ड्रायफ्रूट लाडूचं मिश्रण आहे मैत्रिणींनो. आणि हे असं तूप ओतलं जातं. आता
ते काल खारी खोबरं
हे पण ड्रायफ्रूट लाडूच बनवलेले आहेत. इकडे शेंगदाणे लाडू जेवढे होते तेवढे हो का इथं पॅकिंगला घेतले मी. तिथं ते ड्रायफ्रूट लाडूचे 2 बॉक्स आहेत. आम्हाला काल जरा बऱ्यापैकी काम होतं. आणि तोपर्यंत इकडं मसाल्याने बघा सगळे संपत आलेलं आहे. तिथं कोपऱ्यात आहे 7-8-10 किलो, इकडला सगळा संपलाय, करावा लागन, पर्याय नाही काय. दोन
जाऊ दे, उद्याच्याला करू निवांत आता, आजचे दिवस लाडू घे.
नाही, एक गमेला भाजून ठेवलंय की फक्त कुटायचंय त्याला ना, कुठल्याशिवाय पर्याय नाही.
हा बरोबर.
इथं गमेला आम्ही तशा बायालाही हुशार आहे आम्ही, पुढं तयारी करून ठेवलेली असते सौद्याच्या सामानाची, बघू शकता.
भाजून ठेवले आणि ही
ही कुठंच तोपर्यंत एक घमेलं कुठंच तोपर्यंत दुसरी 2 घमेले भाजून होते ती. लसणाची चटणीसाठी लसूण सोलून ठेवलाय, पण तिथं जायला आम्हाला सवडच व्हाय नाही तिथपर्यंत, म्हणून राहिले या. आणि मिरची ना आम्ही मसाल्याची मिरची. आणि आजच्या ऑर्डर आहे आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरच्या किती तुम्हाला दाखवते. ही आहे गुजरातच्या ताईसाहेबांची मसाला 1 किलोची. ही आहे कर्नाटकाच्या ताईसाहेबांची मयुरी ताईसाहेबांची डिंक लाडू आणि खजूर लाडू. ही आहे लातूरची. आता हे दिसाना, थांबा मैत्रिणी.
ही आहे लातूरची राजेंद्र दादांची. ही तर ही डोंबवलीची ऑर्डर आहे. ह्याला काय जोर आला काय ही आहे डोंबवलीची शेंगदाणे खजूर लाडूची 1 किलो. ही आहे परत कर्नाटकची आहे, बघू शकता. ही तर NAK, ही कर्नाटकची आहे. ही वेस्ट बंगालची आहे, ही बघू शकता. त्या ताईसाहेबांनी असं पण तुम्ही घेऊ शकता. जे छोटं कुटुंब आहे ना त्यांनी गरम मसाला हळद बघा, गरम मसाला 125 ग्रॅम, मिरची पावडर पावशर, हळद पावशर, धनपूड 125 ग्रॅम, लसूण चटणी पावशर, असं पण घेऊ शकता. ही आहे कोल्हापूरच्या ताईसाहेबांचे डिंक लाडू. ताईसाहेब आज टाकते शुक्रवारी आज. परत ना इकडं कोणाचं काय आहे, ही पिंपळे गुरवच्या ताईसाहेबांची खजूर लाडू 1 किलो, शेंगदाणा लाडू 1 किलो, खजूर शेंगदाणा लाडू 1 किलो, लसूण चटणी आणि मसाला. ही शेंगदाणे लाडू परत ना आईसाहेबांची. आईसाहेबांचा नंबर टाकायचं राहिले. आईसाहेबांचं लाडू ड्रिंकाचं आणि खजुरीचं पाठवलं, शेंगदाण्याचं पुरलं नाही त्याच्यामुळं राहिलं होतं. ही अशा ऑर्डरी असतात मैत्रिणीनं. आता ही लिहिते मी. कापड धुतलंय ना,
हो, ते थोडं ओलं ठेवलंय परत वाळलं.
माल धुईची राहिली या जाण्याची. प्रतीक्षा देव पुंजती या तोपर्यंत माझं इकडं. तुम्हाला माहिती आहे का मी डाळ कशी शिजवते? हे अशीच वाटते डाळ, तिला काय गरजच लागत नाही असं लय वाटायची. अशी वाटून घ्यायची आणि मग ह्यातमध्ये ही टाकायचं, गूळ टाकायचा. इकडं मी निम्मी अशी वाटून घेतली आहे, मग लय पोळ्या भारी होतात मैत्रिणींना. त्यात मी गूळ टाकला, विलायची पावडर टाकली, ही विलायची पावडर केलेली. हे असं बघ, आणि थोडीशी साखर पण टाकली मैत्रिणींना, आणि ह्यातमध्ये फेटून घेतलं. हे आता पूर्ण असं घट्ट होतोपर्यंत, पेड्यावानी होतोपर्यंत आहे ना, ह्याला पूर्ण एकदम पाणी सगळं निघून द्यायचं, म्हणजे पोळी फुटत नाही. नाहीतर हे जर पुरण पातळ राहिलं ना तर पोळी फुटती.
मी वरती नाही.
थोडंसं मीठ पण टाकायचं ह्याला, नॉर्मल टाकायचं. आणि आपण चपात्याची कणिक मळतो का नाही, त्याच्यापेक्षा ह्या पोळ्यांची कणिक आहे ना त्याला थोडंसं मीठ जास्त टाकायचं. हां हां ठेव. आमचा आज लय राडा चाललाय. आई यायची, बाप्पू यायच्यात, मावशी यायची, गौरी यायची, सगळी यायच्यात इथं आज. पोळ्या खायला बोलवलंय त्यांना, आईला आणि बापूला. तुम्ही म्हणला का नाही आका लय दिवस झालं आई आली ना, ती लागतं देवाला लावायला थोडंसं. हां लाव. बरेच दिवस झाला आई आली नाही. तुम्ही सगळेजण म्हणला, मग आई त्या दिवशी मला म्हणले अगं आका मला यायचंय, मग म्हणलं तर मी पोळ्या करणार आहे, मग पोळ्या खायला ये. कारण का ती पण माझ्यागत शाकाहारीच आहे ना, ती पण पोळ्या असं मटण नॉनव्हेज वगैरे खात नाही. आणि मैत्रिणींना तुम्हाला माहिती आहे का, माझ्या ह्या घरामध्ये ना कधीच मटण बनवलं नाही. तुम्हाला माहिती आहे का, आमचं ह्याच्या आधीचं पाडलेलं घर आहे ना, 2007ला बांधलं होतं. 2007, फक्त 2007पासून म्हणजे जुन्याच घरावरती आम्ही ही बांधलेले. पाठीमागच्या खोल्या आहेत ना बेडरूम, त्या ते दिसतात ना, त्या जुन्याच आहेत आमच्या. नवीनची बांधकाम होतं पहिले, ते पाडलं होतं आणि मग बंगल्याचं काम चाललं त्यावेळेस आम्ही शेडमध्ये राहत होतो. काय काय ताईसाहेबांनी माझं शेडमधलं व्हिडिओ पाहिलं असलं तर तुमच्या लक्षात येईल, कारण का व्हिडिओची सुरुवातच शेडमधल्या व्हिडिओमधनं झाली होती. मला माहीत नव्हतं ना यूट्यूब चॅनल खोलणार आहे काय काय माहीत नव्हतं. आमचं हे घराचं काम आधीच चालू होतं, म्हणजे आम्ही आधीच बांधणार होतो हा बंगला. त्यावेळेस यूट्यूबचं कुठं नावसुद्धा नव्हतं आमच्याकडं. आणि तेव्हापासनं 2007पासनं ह्या घरामध्ये फक्त ह्यांनी एकदा मटण केलं होतं, म्हणजे दोनदा झालं मैत्रिणींना. एकदा ह्यांनी काय केलं होतं, रागवायता आणलं होतं, मी इथं नव्हती आणि त्यांना खायचं होतं त्यावेळेस. पण ह्या बंगल्यामध्ये जसं बंगला बांधलाय ना तसं आजपर्यंत नॉनव्हेज केलेलं नाही आहे. <laughs> म्हणून तर माझ्याकडून कुलकर्णी ताईसाहेब, कुलकर्णी वगैरे असतात नाही, ज्या माझ्या ताईसाहेब आहेत ज्यांना कसलंच मटण चालत नाही, त्या ताईसाहेब सगळे माझ्याकडून नॉनव्हेज वगैरे सॉरी ही घेतात, मसाला घेतात. आणि देवाधिकाचं करतं, मला म्हणतात की आका तू सगळं देवाचं जिथली तिथं करती, सगळं पाळती, सगळं शिवतं शिवत पण पाळते, त्याच्यामुळं आम्ही तुझ्याकडून मसाले घेतो. कारण का अजूनपर्यंत जग किती पुढे गेलेलं असलं ना तरी ह्या प्रसादाच्या ह्याच्या बाबतीमध्ये शिवता शिवत चालत नाही. तुम्हाला माहिती, नैवेद्य हा पवित्र मनानेच करावा लागतो, त्यांनी ते सगळं व्यवस्थित पाळूनच करावं लागतं. आमच्याकडले काही तुम्ही जरी घेतलं ना तरी सगळ्या गोष्टी त्या विचार करूनच असतात. इथं हरभऱ्याची डाळ तांदूळ भाजून घेतलं मी आणि आता इथं गहू टाकते, टाकले तर इथं भाजायला. कमी तेल टाकायचं आणि हे असं कमी कमी गॅसवरती ह्याला ना असं कडक भाजून घ्यायचं. ह्या वाटणाची आमटी ना खूप छान लागते मैत्रिणींना. आपण येसूर बनवतो का नाही भाजीचा वाटणाचा ते. आणि ह्यातमध्ये मी आणलेला आहे खोबऱ्याचा खीस. आमटी वाटणासाठी ना मैत्रिणींना पोळ्याची मी काय काय काढले दाखवते तुम्हाला. हे तर लसूण खोबरं छान भाजून घेतलं लाल तेल टाकून, कांदा भाजून घेतला, जिरी मीठ, इकडं गहू भाजून घेतले, तांदूळ भाजून घेतले, हरभऱ्याची डाळ भाजून घेतली. आणि ह्यातमधलं आपण काय टाकणार आहे आता फक्त मोहरी, थोडासा असा गरम मसाला एवढा, आणि हा आपला रेग्युलरमधला मसाला तो. तर आता तुम्हाला डायरेक्ट आमटी कढाई घालताना दाखवते. आणि हे तर माझ्या लेकीनं झाली आमच्या दीदीची देवपूजा सगळी. आणि वरती पण लाव.
माझी रांगोळी बघा.
माझी रांगोळी बघ.
पतीची रांगोळी पण बघा मैत्रिणींना कशी काढली तिने, लय सुंदर काढली अगं. गणपती बाप्पा हे सगळं देव आहेत ना, तुळजापूरला जाऊन आल्यावर ते ताट बांधून ठेवलेलं असतं, तर त्या ते सोडायचं नसतात. आता आज ताटं भरायच्यात ना, आता त्यांना नैवेद्य दाखवायचा. आज पूजा वगैरे केली दिदीनी, माझं बाकीचं सगळं उरकस तोपर्यंत. कशी केली नक्की सांगा कमेंट करून.
तुला तेल तापलं?
लसूण आहे ना, ह्यात पण मी खोबरं ती एकत्र बारीक केलंय ना, त्यात पण टाकलेलं आहे, त्यामुळे काही एवढी गरज नाही जास्त लसणाची. आता आपण करतोय आमटी. आणि ही मैत्रिणींनो जी डाळ, हरभऱ्याची डाळ, गहू आणि तांदूळ जी मी बारीक केलं ना, ते हे येतं बघू शकता.
ते भाजले.
हे असं भाजणीची आमटी करते या. आणि ही येळवणी निघलेली आहे, जी डाळ शिजवलेली असते का नाही त्यातली येळवणी. आणि तुम्ही आता इतकं कसं काय निघलं कुकर, 1 किलो डाळीचं आहे ना ते. तर मी काय करते, डाळ शिजली ना, डाळ शिजल्यावरती गरम पाणी एक पातेल्यावर करायचं आणि त्या डाळीत वाटायचं. डाळ सगळी अशी निवडून काढायची आणि त्यातले येळवणी काढून घ्यायची. आता हे टाकलं, हे टाकलं, हे टाकायचं. आता ह्यातमध्ये खोबरं, कांदा, कोथिंबीर, लसूण, मीठ पण टाकलेलं होतं वाटणातच. तर हे ना आता आम्ही थोडंसं ना ह्याला तेल सुटस तोपर्यंत हे परतून घेतो. हे छान लाल भाजून घेतलं. आता ह्यातमध्ये ही मी जी वाटण केलेलं आहे ना डाळ, त्यातमध्ये गहू, तांदूळ आणि ही हरभऱ्याची डाळ आहे.
कशाच आहे ते? की शिजवलेली हरभऱ्याची डाळ?
नाही, भाजलेली. आता हे सगळं मी एकत्र हे ना मिक्सरने एकत्र करून घेते अगोदर एक जीव.
आता ह्यातमध्ये एवढी हळद टाकायची मैत्रिणींनो. आणि मसाला आहे ना हा आपला, तो 1, 2 आणि 3, कारण का ही भाजी जास्त करायची ना त्याच्यामुळं. थोडं तेल होतो का?
सुटेल ना त्याला?
गरम मसाला नाही टाकला तरी चालतो, काय गरज नाही त्याची.
थोडं टाक ना तरी.
नको,
थोडा.
नाही काय
आपला घरचा मसाला असल्यानंतर
काय नाही लागत.
काही लागत नाही.
थोडंसं खोबरं टाकले मी फक्त. आणि पोळ्याची आमटी तिखट नाही चालत, पोटात आग होती नाही तर. येतोय का छान वास आता?
हो ग, शिगामटीसारखा.
कढीपत्ता हे सगळं टाकलं.
आणि आता सुट्या आमटीला पण डाळीच वापरल्या जातात ना. आता हे मैत्रिणींना सगळं हे करून झालं ना, ह्यातमध्ये ही येळवणी थोडंसं आधी वतायचं, हे असं येळवणी वतायचं आधी, सगळं ही एकजीव करून घ्यायचं. बघा किती डाळ घट्ट झाली आहे, झाली का ना? आता हे वाटणाचं पाणी ती ना, ते परत ना हे सगळं एकजीव करायचं असं, आणि हे वतायचं. बस का? थोडी करू.
थोडं करून.
आता ह्यातमध्ये लास्टला मीठ टाकायचं.
मीठ फोडणी टाकायचं.
मून टाकलं होतं की आता हे वरण परत नाही एवढं अंदाजे तुमच्या अंदाजाने.
हा,
तर आता ही
पाणी किती टाकायचं माहीत नसतं ना, त्यामुळे.
पाणी आपल्या अंदाजानेच टाकायचं.
एक पातेभर झाले पाणी.
तुम्हाला
एवढं.
बस.
आता याला हळूहळू तरी येईल, मग तरी आल्यावर मी दाखवते.
आता ह्याला अशीच उकळी येऊन द्या. उकळी आली का नाही अशी घट्ट आमटी होती, खूप छान लागते प्यायला.
गॅस बंद.
काय माहिती आमटीला मोहर यायला लागलाय आता, असा मोहर यायला लागली, बघू शकता. आज मला आहे ना शुक्रवार आहे, त्याच्यामुळं हे बटाट्याचं वेपर्स आहे ना ते तळायला घेतल्यात मैत्रिणींना. आता ही खाली जी आमची प्लॅनमधली शिगडी ना ती आणली आणि त्याच्यावरती आता नाणीला मला खाली बसून मस्त ही तळती मी सगळं.
बाकीचं झालं ना.
आणि माझं बोट पूर्ण नीट झालं, बघू शकता हो का, पूर्ण झालं नीट. थोडंसं इथं राहिलंय फक्त, बाकी झालं. आधी पोटोबा करते आता. आणि ही सुवर्णताईंकडून घेतलेलं आहे बरं का, सुवर्णताई तांब्यांकडून, ताई तुमच्याकडून घेतलेलं गेल्या वर्षी मी, अजून एवढं आहे सुवर्णताईंकडून पुण्याच्या.
कसं फुगलं मम्मी निवत?
एवढं फुगलं का मम्मी निवत?
निवात का फुगलेत मला माहित नाही, पण निवात फुगलेत एवढं बघा.
गॅस एकदम कमी केला.
ही पयू ही फुगलेली आहे ना. फुगू फुगू
थांबा परत परत
चालूच आहे मगाची. हे बघा मित्रांनो, अयो
हो का, आता हो का फुग ना काय
थोडी फुगली आता.
होऊ दे.
थांबा थांबा, परत आणखीन एक बार, आणखीन एक बार.
थांबा, टाकले दुसरी.
हा
वा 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 वा.
नसते गाल नसते फुगवायचे.
हा पोळी पण फुगली पाहिजे. पोळगी पोळी बघावी काटात आणि पोरगी बघावी हटात. कुठं पोळी बघावी काटात आणि पोरगी बघावी हटात असतं ते.
वाटत का?
आणि म्हण आहे ती.
मग नाही
पहिली जर जाड झाले ना पोळ्या आणि कुणाच्या स्वयंपाकाला गेले ना तर अशी बांधायची पोळी वर मांडवाला.
का?
पोळ्या पोळ्या लागत होती जात्यावर ते पुरण दळाय.
विचार नानीला दे.
हे बघा मित्रांनो, पोळी फुगलेली आहे.
हा मोठ तुकडा आता.
एक घास काढते.
ते पण लई नाजूक बाबा.
सगळ्या देवाला पाणी फिरव आता.
हा
लक्षात ठेवायचं.
पाणी फिरव.
आणि फिरव सगळ्या देवाला नारळ फोडा आता हळदी कुंकू लावून.
पण
गणाला शिकवतोय आम्ही आता नारळ फोडायला.
फिरव.
कसं काय करायचं?
केव्हा शिकायचं पोरांना? कधी यायचं आपल्याला? आपल्या नंतर त्यांनाच करायचंय सगळं.
फिरव पाणी. हा, मोठा
अरे ती ती ताटावरनं फिरवलं का त्या?
फिरव.
हा, थोडा त्याला हळदी कुंकू लाव.
नारळ पुढं.
लवकर उरक. हा, नारळाला पाणी लावा असं, हळदी कुंकू लाव.
हा, लाव.
हळदी कुंकू.
लाव.
गुडघ्यावर नको बसू.
तुला लावलंय कुंकू, हा धर.
बसू दे.
मी मग मांडी घालून बसू का?
लावलंय धर.
लावले.
हा.
हा, एका दणक्यातच फुटला पाहिजे ना.
नाही.
नारळ नारळ म्हणा, उद्या म्हणा.
पंचपाळ पाणी तरी.
काय राजा उदे उदे गोड बाबा फिरव की पाणी.
उदे उदे सदा आनंदीचा फिरव.
अरे ताटावरनं.
असू दे ग.
हा.
लक्ष्मी बरे. शेंडीचा नारळ ठेव असा पुढं घेऊन फोड आणि ताटाने ठेव शेंडीचा.
हा? आता जेवायला वाढ.
कर दगडाने पकडून नाही तर दे इकडं.
अरे अरे, अरे. 35 रुपये.
हो, पस्तीसला झालंय आपल्या साठी.
हो की, 400 रुपये किलो खोबरे.
सीझन आहे नारळाचा.
400.
400 रुपये. आहे ताट केलंय, चल.
सवासनी जेवाय बसल्या आता.
हा,
तात्यांना गेल्या जेवून आता ह्या
चारच आहे की.
हम्म.
चल लवकर फ्रॉक घालून बस खाली.
चारच झाले बाई, कुठं आणून.
अहो, सरळ पडते.
पाठीमध्ये आहे.
तात्यांना बी वाटत इथं जेवायला.
चल लवकर फ्रॉक घाल.
तात्या या इकडं.
जांभळा.
तेव्हा ही बारकी सवाशीन आली आहे, तिला बी घ्या.
प्रवास नाही तो.
ते सवास नाही आमचा.
ए, बस इकडे.
सवासना
तात्या या इकडून.
तेव्हा दोन आहेत.
तुला नुसती भजी खायचं.
हा?
अरे ताट तर येऊ दे की.
काय
पाणी.
हे अशी आमच्या सवासणी आहेत.
कुकू लावलं.
तिथे पाणी दे.
1, 2, 3, 4, 5.
ह्या सवास.
अय, दे पाणी दे ना.
तिकडं दोन सवासना आहेत. त्यांना ह्यांचं झाल्याशिवाय त्यांना वाढायचं नाही असं ठरलंय.
ती आज ताट भरली, ताटवाल्या बायांना जेवायला घातलं सगळ्यांना. आणि मग आता ह्या सवासणी पुरी लक्ष्मी यायच्या.
हम्म.
इकडे वैभव, इकडे.
तिकडं सवासणी जेवायला घातल्या, 7 वर काटा गेला आणि एवढं पॅकिंग पळत पळत केलं.
कुणाच्या गाडीची बॅटरी बंद?
आपलं
MIDCत जायचंय अजून. अजून ऑर्डरी राहिल्या तर त्या, पण लिखाणच उरकलं नाही मैत्रिणींनो. आता ज्या ताई साहेबांचं राहिलंय त्यांचं उद्या.
उद्या.
आता ही एवढं पळत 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 आज आहे शुक्रवार, एवढं जेवढं उरकलं तेवढं केलं. तिकडे एक पार्सल पडलं या.
MIDCतलं महिंद्राचं शोरूम आहे ना, हिथं आहे मैत्रिणींनो. आणि आपली बिल्डिंग कुठे आहे तुम्हाला दाखवते. बारामतीतल्या लय ताई साहेबांना प्रॉब्लेम येतोय. तर हो का, ही मधली एक बिल्डिंग सोडली का नाही की हो का, ही मोठी बिल्डिंग आपलीच आहे. म्हणजे हिथं आपलं दुकान आहे माऊली आर्ट्सवाल्याच्या खाली, सह्याद्री डेअरीवाल्याच्या शेजारी. आणि इथं इकडं असं स्वयंभू हॉस्पिटल दिसतं, बघू शकता. पेन्सी स्क्वेअरची ही बिल्डिंग. आणि इकडं
गाडी माझं साईडला लावा लागेल.
चला. लावा. येत आहे का काढायला? ठेव. लय गाणं काम करतो, पण माणसं म्हणते ते गाणं कामच करत नाही. पप्पा म्हणते तर गाणं कामच करत नाही, आहे का नाही? आण चल ती काढ बाळा बुटन ती.
काढायचं नाही करायचं. हळदी कुठं घेतले का?
हा, सगळं घेतलंय, चला सगळं घेतलंय.
उदबत्ती, काडीची पेटी.
बघा इथं मैत्रिणींना मी CCTV camera दिसते, दिसते का?
काडी पेटी का?
हा घे.